नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी तातडीची सूचना आलेली आहे. ही दोन कागदपत्र असल्यास तरच तुम्हाला एकवीसशे रुपये या योजनेचे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजना आपल्या राज्य सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या प्रबल करण्यासाठीची योजना सरकारने चालू केली होती आणि त्यामध्ये महिलांचा खूप मोठा उत्साह पाहण्यास मिळाला आहे. परंतु आता ही योजना सुरू होऊन चार पाच महिने झालेले आहेत. जुलैमध्ये ही योजना राबवण्यात आली होती आणि आतापर्यंत पाच किस्ता हे महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी टाकले आहेत. साडेसात हजार रुपये दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत असतात आणि साडेसात हजार रुपये आता त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. तर ज्यांनी हप्ता घेतलेला आहे त्या बहिणींसाठी आणि ज्यांनी नवीन अर्ज केले आहेत त्यांच्यासाठी आणि जे करणार आहेत नवीन अर्ज त्यांच्यासाठी सुद्धा, ज्यांचे रिजेक्ट झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आता ही जी तातडीची सूचना आहे ते देण्यात आली आहे. दोन कागदपत्र असतील तरच तुमचे आता अर्ज मंजूर होतील आणि त्यानंतरच तुम्हाला एकवीस रुपये मिळणार आहेत. कारण की हे दोन महत्त्वाचे कागदपत्र आहेत, हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. परंतु काही बहिणींना याबद्दल काहीच माहिती नाही आहे आणि काहींना माहिती झाली आहे तरीसुद्धा त्यावर ते विश्वास करत नाही आहेत. परंतु त्यांच्यासाठी मी सांगतो की तुम्हाला विश्वास करावाच लागेल, कारण की ही जर दोन कागदपत्रे तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही एकवीसशे रुपयाचा फायदा लाभ घेऊ शकणार नाही आहेत. तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे आतापर्यंत किस्त भेटलेले आहेत ते डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून म्हणजे ऑनलाईन त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे. आणि हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर काय करावे लागेल, कोणती ती दोन कागदपत्रे आहेत याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये आतापर्यंत खूप साऱ्या महिलांना लाभ मिळालेला आहे आणि तोच लाभ पुन्हा घेण्यासाठी डिसेंबरपासून घेण्यासाठी त्यांना दोन कागदपत्रांची जरूरत लागणार आहे. आता या अगोदर तुम्हाला काय होतं की अर्ज भरायचा होता आणि त्यानंतर तुमचे आधार कार्ड आणि त्यानंतर तुमचं जे हमीपत्र असते हे सुद्धा तुम्हाला जोडायचं होतं. ते जोडल्यानंतर तुमचं जे अर्ज आहेत ते मंजूर केल्या जात होते. परंतु आता साताऱ्यामधील घटना पाहता आता सरकारने नियम कडक केलेले आहेत. आता कचू कसून जे चौकशी आहे ते चालू झालेली आहे. कागदपत्रांची पडताळणी जी आहे ते कसून चाललेली आहे. ज्यांचे कागदपत्र ओके असतील, बरोबर असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही अपात्र घोषित होऊ शकता. आणि अपात्र घोषित होऊ नये म्हणून तुम्हाला काय करावे लागेल याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, निवडणुका संपलेल्या आहेत. निवडणुका अगोदर एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली होती लाडकी बहिणींसाठी की आम्ही ते एकवीसशे रुपये करणार आहोत. पंधराशे रुपयाच्या जागी त्यांना हप्ता वाढवून देणार आहोत. त्यांच्या जागी त्यांना एकवीसशे रुपये प्रति महिन्याला आम्ही देणार आहोत. आणि आम्ही जर बहुमताने निवडून आलो तर आम्ही या योजनेचा तीन हजार रुपयेसुद्धा हप्ता करणार आहोत. परंतु तीन हजार रुपये हप्ता त्यांनी केलेला नाही, ही तर अफवाच झालेली होती. परंतु एकवीसशे रुपये त्यांनी स्पष्ट देण्याचे सांगितले आहे. आता डिसेंबर महिन्यापासून सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार आहे. परंतु जे मागच्या बहिणी आहेत ज्यांनी हप्ते घेतलेले आहेत त्यांच्यासाठी आणि नवीन अर्ज करणाऱ्यांसाठी आता नवीन तातडीची सूचना आलेली आहे, ती तुम्ही ध्यानपूर्वक ऐकून घ्या. सर्वात आधी जे निराधार योजनेचे लाभ घेणाऱ्या महिला आहेत, म्हणजे जे संजय गांधी निराधार पेन्शन योजनेचे लाभ घेणाऱ्या महिला आहेत त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. अशा महिलांना आता एक गोष्ट मी सांगणार आहे की तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल, संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेणार असाल आणि तुम्हीसुद्धा फॉर्म भरलेले असतील लाडक्या बहीण योजनेचे आणि तुम्हाला जर किस्त आलेली असेल तर मग तुम्हाला आता ते किस्त वापस करावी लागणार आहे. कारण की या नियमांमध्ये जे लाडकी बहीण योजनेमध्ये जे नियम लागू केलेले होते त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले होते की सरकारी योजनेचा जर कोणी लाभ घेत असेल, पंधराशे रुपयाच्या वर त्यांना जर रक्कम सरकारी येत असेल तर मग त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत. तरीसुद्धा या योजनेमध्ये निराधार गांधी जे संजय गांधी जे निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनीसुद्धा पार्टिसिपेट केले होते, त्यांनीसुद्धा हा अर्ज भरला होता आणि त्यांना पैसेसुद्धा आले होते. परंतु आता ते पैसे वापस क घेण्यात येणार आहेत तुमच्या बँक खात्यामधून. कारण की आता या योजनेचा लाभ फक्त त्यांनाच होता की ज्यांना दुसऱ्या कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नव्हता. आता ज्यांनी याचे पैसे घेतले आहेत ते आता सरकार रिटर्न त्यांच्या खात्यामधून घेणार आहेत. तुमचे जर पैसे आता निराधार संजय गांधी निराधार योजनेचे जर पैसे पंधराशे तुमच्या खात्यामध्ये आले तर सरकार ते लगेच कापून घेणार आहेत, जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेतले असतील तर. कारण की आता सरकारने कडक नियम लागू केलेले आहेत आणि कुणीही घोटाळा करू नये म्हणून आता तुमच्या सर्व कागदपत्रांची कसून चौकशी, तपासणी, पडताळणी केल्या जाणार आहे. म्हणून तुमचे आता कागदपत्र सर्व व्यवस्थित ओके ठेवा. आणि त्यानंतर तुम्ही जर एका कुटुंबामधील अविवाहित महिला म्हणजेच की ज्या बहिणी आहेत अविवाहित आहेत, दोन तीन बहिणी जर एका कुटुंबात असतील तर त्यामध्ये फक्त एकाच बहिणीला याचा लाभ मिळणार आहे, बाकी महिलांना बाकी बाकी बहिणींना याचा लाभ मिळणार नाही आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता लव नुकतीच निवडणुका संपलेल्या आहेत, परंतु अजूनही मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल प्रश्नचिन्ह तयार आहे. परंतु लवकरच सी एम जे आहेत हे मुख्यमंत्री पदाची शपथविधी घेणार आहेत. पाच डिसेंबरला शपथविधी प्रोग्राम झालेला आहे आणि आझाद मैदानावर मैदानावर मुंबईच्या आझाद मैदानावर या शपथविधी ग्रहणाचा जो कार्यक्रम आहे तो होणार आहे. आणि लगेचच त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे एकवीसशे रुपये प्रति महिना आता डिसेंबर महिन्यापासून एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला काय करायचे आहे, दोन कागदपत्रे कोणती अशी तयार ठेवायची आहेत की ज्यामध्ये तुम्हाला कुठलंही नुकसान होणार नाही आणि तुमचे जे फायदा आहे, जो लाभ आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वात आधी एक काम करायचं आहे, तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुमचं डी बी टी चेक करून घ्यायचं आहे. डी बी टी ओके असेल तरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. बँकेला आपली के वाय सी करून घ्या. त्यानंतर तुमच्या घरी जर महागडी कार असेल किंवा मग तुम्ही पूर्वी भविष्यात मा मागं काहीतरी कार घेतली असेल जी की आता खूप जुनी झालेली असेल, भंगार अवस्थेत असेल, तर ती तू कार तुम्ही विकून टाका किंवा मग तुमच्या कुण्या कुठल्या दुसऱ्याच्या नावावर करा किंवा मग ते जर खूपच जास्त खराब असेल तर ते विकून टाकून कॅशमध्ये द्या, भंगारवाल्यांना द्या, कुठल्या कुणालाही द्या, पण तुमच्या नावावरून ते कमी करा. म्हणजे की तुमच्या नावावर आता कुठलीही कार राहणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवता येणार आहे. दुसरं काम तुम्हाला करायचं आहे की तुमचं जे राशन कार्ड आहे या राशन कार्डमध्ये तुमचं नाव कटलेलं नसलं पाहिजे आणि तुमचं राशन कार्डमधून नाव कमी करण्यात आलेलं नसलं पाहिजे, म्हणजे तुमचं नाव राशन कार्डमध्ये असायला हवं. तर त्यासाठी तुम्हाला राशन दुकानात तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तुम्हाला जायचं आहे रास्त धान्य दुकानामध्ये, तुमच्या गावामध्ये असेल, तुमच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये असेल, आणि तिथं तुम्हाला जाऊन आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तिथं ई पॉश मशीनवर तुमचे थंब देऊन तुमचं जे I scanning होते ते करून तुम्हाला राशन कार्ड तुमच्या राशन कार्डला आधार कार्ड लिंक करायचं आहे तिथं, आणि लिंक झाल्याबरोबर तुमचं नाव तुमच्या राशन कार्डमध्ये तसेच तसेच राहणार आहे, कटणार नाही आहे. आणि तुमचं राशन कार्डमधून जर तुमचं नाव कटलं नाही तर मग तुम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी जे फॉर्म भरता त्यासाठी या राशन कार्डची सुद्धा गरज राहते. आणि राशन कार्ड जर तुमच्या फॉर्मला जोडलेलं असेल आणि तुमचं जर नाव त्यामध्ये असेल तर ऑनलाईन हे राशन कार्डमधलं नाव तुम त्यांना ऑनलाईन दिसणार आहे, कारण की ऑनलाईन पडताळणी चालू आहे सर्व कागदपत्रांची. आणि तुमचं नाव जर ऑनलाईन त्यांना राशन कार्डमध्ये दिसलं नसेल तर मग तुम्ही अपात्र ठरणार.
त्यासाठी.
त्यासाठी राशन कार्डची के वाय सी करून घेणं खूप गरजेचं आहे आणि एकवीसशे रुपयाचा लाभ तुम्हाला मिळवायचा असेल तर हे करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.